आज दिनांक 23 एप्रिल रोजी सायंकाळी पुर्णा शहरात पावसाची बरसात चालू असतानाही गंगाखेड विधानसभेचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे भाषण सुरूच होते. परभणी लोकसभा महायुतीचे उमेदवार आणि रासपाचे प्रमुख महादेव जानकर यांची आज पूर्णा शहरात भव्य मिरवणूक गंगाखेड विधानसभेचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा टी पॉइंट ते शिवाजी महाराज चौक येथे भर पावसात सुरू होती. आमदार साहेबांचे भाषण सुरूच होते. यावेळी कार्यकर्ता, पदाधिकारी, महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निसर्गाने आशीर्वाद दिलेला खूप चांगला आहे. मी भाषण सोडणार नाही, तुम्ही उठायचं नाही. किती पाऊस असला तरी. मी इथून हलणार नाही, तुम्ही हलायचं नाही. ही खरं पाहिलं पण आपल्या राष्ट्रासाठी निवडणूक आहे, तर या निवडणुकीमध्ये आपल्याला ठरवायचंय की पंतप्रधान कोणाला करायचंय. एकीकडे पाहिलं तर एनडीएचा चेहरा आपले नरेंद्रभाई मोदी आहेत आणि इंडियाचा चेहरा जरा नाव जरा कॉमन केलं त्यांनी, नंतर नंतर युपीएचं चेंज केलं नाव त्यांनी नंतर, आणि इंडियाचा जो चेहरा आहे काही ठरत नाहीये. मग कोण ठरवायचं? आता राहुल गांधी सगळ्याची संमती मिळत नाही. बंगालच्या आपल्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जीचं नाव आलं, त्यांच्यावरही काही संमती होत नाही. मग त्यानंतर नितीश कुमारचं नाव आलं, नितीश कुमार परत इकडे आमच्याकडे आले. अशी परिस्थिती या देशामध्ये आहे. तर आपल्याला खरं पाहिलं म्हणजे हा देश कुणाच्या हातात दिला पाहिजे, देश कुणाच्या हातात दिले तर तो सुरक्षित राहणार आहे, हे आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला देश आपण विचार करून हे मतदान करायचं आहे. मी थोडासा खासदाराचं आणि आमच्या उमेदवाराचं थोडं कंपॅरिझन करणार आहे. जवळजवळ 20 वर्ष झालं, दोन टर्म आमदार आणि दोन टर्मचे खासदार. या व्यंकट, या इकडे या.